हाताने कशी झिरून घेतली खास, हाताने कशी झिरून घेतली खास. 2 मिनिटाच्या, 2 मिनिटाच्या खेळाने उतरवला मास. जंगली रमी पे आओ ना महाराज, जंगली रमी पे आओ ना महाराज.
आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना. तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा. तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय. त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे.
आपण जे म्हटले ना
ते निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट.
नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. कृषी मंत्र्याचं.
महाराष्ट्रामध्ये सध्या भिकारचोट सरकार सत्तेमध्ये आहे. मागचे 2-3 आठवडे झाले प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी स्वतःला डॉन समजायला लागलाय. काल महाराष्ट्र अक्षरशः शर्मसार झाला. काल महाराष्ट्राने रूप बघितलं महाराष्ट्राचा बिहार झालेला. एक शेतकरी पुत्र निवेदन द्यायला गेला पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला. निवेदन दिलं म्हणून अमानुष मारहाण केली. मारहाण तुम्ही बघू शकता, अक्षरशः चेहरा काळा निळा पडलाय. आणि तुम्ही म्हणता बोलू नका शेतकरी. अरे शेतकऱ्याचंच पोरग आहे ना, शेतकऱ्याचं पोरग निवेदन देण्यासाठी गेलं. निवेदन त्यांच्या पूर्ण बाईटमध्ये एक शब्दही असंवैधानिक नव्हता, एक शब्दही. आणि बसलेल्या ठिकाणी झुंडीने तुम्ही हल्ला करता. अरे भिकार चोटांनो, तुम्हाला फक्त सत्ता दिली आहे. काय केलंय? फक्त सत्ता दिली आहे चालवण्यासाठी. तुम्ही अमृत पिऊन आलेला नाहीयेत. या महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पोरगा जर पेटून उठला ना तर आमच्या हातामध्ये पण रुमणं आहे. जो कोणी भिकारचोट आहे आता म्हणतोय मी माफी मागतो, तू माफी मागून होणार आहे का? हे बरं होणार आहे? हा, हे बरं होणार आहे? तुझ्या माफीनं, तुझ्या सॉरीनं बरं होणार आहे का? लायकी नसणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता दिलं की असंच होतं. याच्यामध्ये जनतेची सगळ्यात मोठी चूक आहे. आपण सगळ्यात आधी सुधारलं पाहिजे. छोट्या छोट्या योजनांच्या नादामध्ये या लोकांना पाशमी बहुमत दिलं. आज विरोधी पक्षनेता नाही, राजकारणाचा बाजूला भाग ठेवा. शेतकऱ्याचं पोरग आहे ना, संघटना पक्ष आज तुम्ही बाजूला ठेवा, पण आज शेतकरी म्हणून संघटित व्हा. जो टगा मंत्री त्या विधान भवनामध्ये बसून रमी खेळतोय त्याच्याच विरोधात आवाज उठवला होता. त्या भिकारचोटाचा तर अजून राजीनामा झालाच नाही. पण परिस्थिती काय आहे हे बघा. महाराष्ट्राचा बिहार केलाय आणि याला सर्वस्वी जबाबदार आहेत महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री. तुम्ही जर अजून पण याच्यावर कारवाई केली नाही कडक, तर एक दिवस या महाराष्ट्राची अवस्था वाईट होणार आहे आणि परिस्थिती हाताबाहेर जाणार आहे.
पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे. उठला हा जाळातून करपला रान रे.
रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुठेतरी डाउनलोड केला होता फोन तो गेम, तर तो गेम मी स्काईप करतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल. मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का?
मागे जे बसणारे.
मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदार असले कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाहीये, त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्व.